Welcome back to my channel Sarikas रेसिपीमध्ये मी सारिका तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुम्ही सगळ्यांनी जो माझ्या उखाण्यांच्या व्हिडिओला छान असा प्रतिसाद दिला आहे त्याबद्दल धन्यवाद. तर आज आपला हा व्हिडिओ आहे तो म्हणजे वटपौर्णिमा कशी साजरी केली त्याचा व्हिडिओ आहे. मी आणि माझ्या मैत्रिणींनी वटपौर्णिमा कशी साजरी केली आणि माझी मेकअप माझ्या मुलीने कशी केली ते या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की एक लाईक कमेंट करा. सगळ्यात पहिलं तर बघा, सण म्हटलं, महाराष्ट्रीयन सण म्हटलं की आपल्याकडे पुरणपोळी ही नैवेद्याला असतेच. तर मी आज छान अशा टमटमीत फुगलेल्या पुरणपोळ्या बनवल्या होत्या. तर पुरणपोळ्या कशा बनवायच्या त्याच्या आपल्या चॅनलवरती 2 ते 3 व्हिडिओ पहिलेच अपलोड केलेले आहेत. नक्की तिथं जाऊन पुरणपोळी कशी बनवायची ते पण पहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुरण न वाटता न शिजवता पुरणपोळी कशी बनवायची तेही एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, ते जाऊन तुम्ही नक्की चेक करा. पुरण घालून गूळ घालून पुरण न परतता पुरणपोळी कशी बनवायची त्याचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ खूप छान आहे आणि सोपा आहे, झटपट अशी रेसिपी आहे. पुरण परतायचं अजिबात टेन्शन येणार नाही. तर बघा, मी पुरणाचा उंडा करून घेतला आणि पुरणपोळी लाटून घेतलेली आहे. तर तुम्हाला दाखवण्याचं कारण की बघा किती छान अशी मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी कशी तयार करायची त्याचे व्हिडिओ पहिले अपलोड केल्यात. त्यामुळे ह्या वर्षी वड पौर्णिमेची पुरणपोळीची रेसिपी आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली नाही. तर बघा, फक्त दाखवते तुम्हाला किती छान गुबगुबीत अशी माझी पुरणपोळी फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि ज्यांना कोणाला व्हिडिओ पाहायचा असेल त्यांच्यासाठी मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, तेथे जाऊन तुम्ही नक्की चेक करा. तर त्याचबरोबर तुम्ही माझ्या मुलीने बनवलेल्या व्हिडिओलाही छान असा प्रतिसाद दिलाय. तर आज माझ्या मुलीने बघा वडपौर्णिमा स्पेशल अशी माझी मेकअप केली होती. तसं तर मी स्वतःच ब्युटिशियन आहे, त्याच्यामुळे मी मेकअप हेअरस्टाईल स्वतःची स्वतः करू शकते. पण असं असतं की मुली बरंच काही वेगवेगळ्या शिकून येतात आणि त्यानुसार त्यांना ट्राय करायचं असतं. तर आपल्या मुलींना आपणच ट्राय करू दिलं पाहिजे. त्यासाठी बघा, ती म्हटली मम्मी मी एका ह्याला गेले होते, तिथं जाऊन मी शिकून आले, तर मी तुझे छान असे मेकअप करून देते. तर मी म्हटलं ठीक आहे कर. पण कसं असतं, ज्याला येत नाही ते शांत बसतं आणि ज्याला येत असतं ते थोडं थोडंसं लेक्चर देतच राहतं मधून मधून. तर मुलीला खूप राग येत होता की मी सांगत होते असं करू नको तसं करू नको. ती म्हणायची मम्मी शांत बस, मी तुझा छान असा मेकअप करून देते. तर सांगायचं असंच की तिने खूप छान असा माझा मेकअप करून दिलेला आहे, सिंपल पण एकदम छान. तिने इतका छान असा जुडा बनवलेला आहे माझ्या केसांचा, प्रोफेशनल जशी बनवतात त्याच पद्धतीने तिने ते बनवलेलं आहे. तर मला मेकअप खरंच मुलीची खूप आवडली होती.
तिने केलेली. तर खूप छान अशी तिने माझी मेकअप केली, तेही व्हिडिओमध्ये दाखवते बघा. सगळ्यात पहिले चला तर तिनं सांगते बघा, सगळ्यात पहिलं क्लिन्झिंग मिल्क लावून घेतलं, पूर्ण चेहऱ्यावरती क्लिन्झिंग मिल्क लावलं, नंतर टोनर स्प्रे केला, त्याचबरोबर लगेच तिनं फाउंडेशन आणि कन्सिलरचा दोन्हीचा शेड एकत्र करून छान असा माझ्या चेहऱ्यावरती लावून घेतलं. एकदम प्लेन असं बसवलेलं आहे बघा. त्याचबरोबर लगेच तिनं आपली साधी जी पॉन्ड्स पावडर असते ती लावून घेतली. ती म्हटली पॉन्ड्स पावडरने खूप छान लुक येतं मम्मी, तर मी पॉन्ड्स पावडरने मेकअप करते. तर म्हटलं ठीक आहे, बघूया आपण एकदा तिचीही मेकअप ट्राय करून. नेहमी तर माझ्या व्हिडिओला मीच मेकअप केलेले असते, पण आज तिने माझं बघून बघून पण शिकली होती आणि बाहेर एका ठिकाणी एक दिवसाचं ट्रेनिंग होतं तिथेही जाऊन ती शिकली होती. तर तिनं खूप छान असा मेकअप केला, लिपस्टिक वगैरे एकदम मस्त लावून दिली. तर माझ्या मुलीने आज माझं केलेलं लुक तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा. आणि हेअरस्टाईल तर तुम्ही नक्की बघा, खूप छान हेअरस्टाईल केली. ती कुठंही शिकलेली नाही, ती कोणाकडूनही हेअरस्टाईल करायला शिकलेली नाही, स्वतःचे स्वतः तिने TV मोबाईलवरती टीव्हीवरती पाहून हेअरस्टाईल बनवते, पण खूप छान हेअरस्टाईल करते. प्रत्येक माझ्या व्हिडिओमध्ये जे शूट केलेले व्हिडिओ आहेत मेकअपचे वगैरे त्याच्यामध्ये तिनेच हेअरस्टाईल केलेले आहेत. खूप छान अशा हेअरस्टाईल करून देते ती. आणि जुडा तर तिने एकदम मस्त बांधलेला होता, ते तुम्हाला दिसतोय व्हिडिओमध्ये. हे पहा, तिने दोन प्रकारे जुडा बनवलेला होता. तर ती म्हटली मम्मी मी पहिल्यांदा बनवून बघते त्या पद्धतीचा पण आणि दुसऱ्या पद्धतीचा पण. तर तिने दोन्हीही पद्धतीने जुडा ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तर खूप छान असं तिनं बनवला होता. खरंच मुलगी शिकली, प्रगती झाली असं म्हणतात, ते काही खोटं नाही. तर ज्यांच्या आईला येत नसतं त्यांच्या मुलीनं जर अशी मेकअप वगैरे करून दिली तर खूप छान वाटतं बघा. तर मला येत होतं, पण माझ्या मुलीने करून दिलेली मेकअप त्याचा आनंद काय तो वेगळाच असतो. आणि आज ती पप्पांना सांगतच होती की पप्पा बघा मी खूप छान असे मम्मीची मेकअप करून देणार आहे. तर तिने खूप छान मेकअप केली बघा, इतका छान असा जुडा बनवलेला आहे. तिची आत्ता फक्त 10वी झालेली आहे, पण तिला अशा गोष्टी करायला खूप आवडतात. तर सुट्टी आहे, तिने सुट्टीचा पूर्णपणे उपयोग करून घेतलेला आहे. जसं की स्वयंपाक बनवणं असो किंवा मेकअप, कोणतीही गोष्ट शिकणं असो, तिला ते करायला खूप आवडतं. तर बघा किती छान असा जुडा बनवलाय, समोरून हेअरस्टाईल बनवून देते आता. आणि त्याला कसे गजरे लावायचे मी सांगत होते असे तसे, तर ते तिला पटत नव्हतं. ती तिच्याच पद्धतीने म्हटली मी करणार आहे. तर म्हटलं ठीक आहे बाई कर. बघा आता समोरची हेअरस्टाईल करते, काही केलेलं नाही, खूप सिंपल हेअरस्टाईल केली, पण लुक एकदम छान दिसत होता.
बघा, खूप छान असा प्रयत्न करत होती कशी बनवायची कशी नाही त्याच्यासाठी. समोरून तर मी तिला बोलत होती, अगं असं करू नको, तसं करू नको, मला नाही छान दिसणार, हे नाही, मी कधी असं हे करत नाही. तर म्हटली, मम्मी तू शांतच बस गं, मी तुला देते छान मेकअप करून, हेअरस्टाईल करून. तर बघा, तिच्या हेअरस्टाईलचे जे व्हिडिओ आहेत ते आपल्या चॅनलवरती शॉर्ट्समध्ये मी लवकरच अपलोड करेन. ज्यांना कोणाला शिकायचं असेल ते ते व्हिडिओ पाहून शिकू शकतं. बघा, ती करत होती तर तिला म्हटलं थोडंसं झूम करून घे व्हिडिओ, म्हणजे लक्षात येतो पाहताना. चला तर अशा पद्धतीने तिने पूर्ण हेअरस्टाईल करून घेतलेली आहे. बघा, पूर्ण युपिना वगैरे लावून तिनं आंबाडा बांधून घेतलेला आहे. आंबाडा वगैरे बांधून घेतला, केसांवरती थोडासा स्प्रे केला, त्याचबरोबर चेहऱ्यावरती पण मेकअप फिक्सर मारून घेतलेला आहे तिनं, जे की मेकअप जास्ती वेळ टिकावी त्यासाठी. त्यानंतर बघा, मी साडी वगैरे चेंज केली आणि पूर्ण तयार झाली की ती म्हटली, मम्मी थांब मी तुला गजरे लावून देते. तर तिनं छान असा गजरा लावला. त्याचबरोबर फुलं आणली होती गुलाबाची, तेही फुलं तिनं आंबाड्यामध्ये छान अशी लावून दिले आणि व्यवस्थित फुल असं मम्मीला तिने छान तयार केलं. तर खरंच कमेंट करून सांगा की तिची मेकअप कुणाकुणाला आवडलेली आहे किंवा हेअरस्टाईल असो, पूर्ण मेकअप असो, बघा एकदम छान आणि प्रोफेशनल पद्धतीने केलेली आहे तिनं. तर तिला कोणीही शिकवलेलं नव्हतं किंवा काय नव्हतं हेअरस्टाईल करायला वगैरे, तर तिची आवड म्हणून तिने ते केलेलं आहे. त्याचबरोबर आता झाली होती मी पूर्ण तयार. आता केलं मी पूजेसाठी लागणारं ताट, ओटीचं सामान, वस्त्र, गहू, नैवेद्य, त्याचबरोबर आंबा, अगरबत्ती, पंचपाळं किंवा चौफुला म्हणतात ते, आणि दिवा, आणि हे सगळं तयार करून घेतलं आणि आता निघालेले आहे मी वड पूजण्यासाठी. चला तर आता पहा माझं सुंदर असं लुक कसं दिसतंय आणि ते पण सांगा की छान वाटतंय की कसं वाटतंय. तर मी पूर्ण तयार झाले, आता निघालेले आहे वड पूजायला. खाली मैत्रिणी तयार होत्या तर आम्ही मिळून जाणार होतो, त्याच्यासाठी आम्ही तयारी केली होती. तर आत्ता आम्ही निघालो, तर थोडंसं फोटोशूट पण केलं.
रील्स बनवण्यासाठी किंवा शॉर्ट्स बनवण्यासाठी. तर छान असं बघा, मुलींनी, माझी मुलगी आणि तिची मैत्रीण अशा दोघीजणी होत्या, तर त्या दोघींनी छान असं शूट केलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही पोहोचलो वडाच्या झाडापाशी. एका मंदिराच्या इथं ओढ होता, तिथं आम्ही गेलो, पण तिथं खूप सारी अशी गर्दी होती, खूप वेळ लागणार होता आणि ऑलरेडी आम्हाला खूप उशीर झाला होता जाण्यासाठी. तर बघा खूप अशी गर्दी होती. तर म्हटलं चला दुसरीकडे आणखी एक वडाचं झाड आहे तिथं जाऊया, तिथं काही गर्दी नव्हती. तर इथं बघा आम्ही आलो वडाची पूजा करायला. इथं आता आम्ही वडाची पूजा करणार होतो, तर ह्यांची पूजा चालली होती म्हणून आम्ही साईडला थांबून थोडेसे फोटो वगैरे काढून घेतले तोपर्यंत. आणि बघा ह्यांची पूजा झाली की आम्ही तिथं पूजा करणार होतो. बघा ह्यांची पूजा चालू होती आणि ह्या छोट्या मुली होत्या, त्या पूजा होईपर्यंत पण गप्प बसत नव्हत्या, तर लगेच आंबे वगैरे उचलायला जात होत्या. तर त्यांना बायका ओरडत होत्या, पण त्या काही केल्या ऐकत नव्हत्या. छोट्या मुलींचं कसं असतं की आंबे घ्यायच्यात, आंबे घ्यायच्यात असं चालू असतं. तर त्यांनी ते आंबे सगळे गोळा करत होत्या. चला तर आता आम्ही बसलो होतो पूजा करण्यासाठी. तर पूजा करायला बसल्यानंतर पण ती मुली खूप त्रास देत होत्या, तर त्यांना आम्ही ओरडत होतो शांत बसा म्हणून. तर बघा सगळ्यात पहिलं तर मी पूजा करायला बसले, पूजा करून घेणार होतो. तर त्या ताई म्हटल्या की थांबा थोडा वेळ, आम्हाला वेडे घालून घेऊ द्या. म्हटलं ठीक आहे. तर मग त्यानंतर आम्ही केली पूजाला सुरुवात. छान अशी पूजा करून घेतली. बघा लगेच त्या मुलीने आंबा उचलून घेतला. तर मी तिला ओरडत होते, पूजा तर होऊ देत, आंबा लगेच उचलून घ्यायची काय गरज आहे का, पूजा करतायत आणखी बायका. तर तिनं लगेच माघारी आणून पण ठेवला आंबा. चला तर पूजा करून घेतली. बघा गर्दी नसल्यामुळे एकदम शांत अशी पूजा करता आली. तर त्या मुली थोडासा त्रास देत होत्या, पण त्यांना ओरडल्यानंतर त्या मुलीही गप्प बसल्या आणि आम्ही पूजा करून घेतली. आम्ही तिघीजणी गेलो होतो बरोबर पूजा करण्यासाठी. तर तिघींचीही पूजा झाली करून. मग आता फेरे मारायचे होते, तर अगोदर हळदी कुंकू लावून घेतलं एकामेकीला आणि त्यानंतर आम्ही वडाला दोरा बांधून फेरे मारून घेतलेले आहेत. आता आपल्याकडे जी पद्धत आहे, परंपरा आहे, त्या पद्धतीनेच आम्ही करतो. म्हणजे आमच्या सातारा भागामध्ये जी पद्धत आहे त्या पद्धतीने मी वडाची पूजा केलेली आहे. तर बघा वडाची पूजा करताना फेरे वगैरे मारून घेतले.
आणि आमची पूजा अशा पद्धतीने झाली. त्याच्यानंतर आम्ही जिथं गेलो तिथंच फोटो स्टुडिओ होतं, तर खूप छान तयार पण झालं होतं, तर आम्ही फोटोही काढून घेतले त्या ठिकाणी जाऊन. त्यानंतर बघा ओटी भरतात आमच्याकडे 5 बायकांची, आंब्या आणि गव्हाने. तर आम्ही तेही करून घेतलं, एकामेकीला हळदी कुंकू लावून आंब्याने ओटीही भरून घेतली. आता ज्या त्या भागाची पद्धत असते, आमच्याकडे आंबा आणि गहू ओटीला घालतात, काही ठिकाणी फक्त गहू घालतात, तर काही ठिकाणी फक्त हळदी कुंकू आणि साखर देतात. ती ज्या त्या भागाची पद्धत असते. आता आमच्या भागामध्ये जी पद्धत होती त्या पद्धतीनेच आम्ही करून घेतलं. तर आम्ही तिघी होतो, अजून दोघी तिघी तिथल्या बोलवल्या आणि ओटी भरून घेतल्या, कारण 5 सुवासिनींची ओटी भरतात. तर आम्ही 5 सुवासिनींची अशा पद्धतीने ओटी भरून घेतली होती. सगळा काय व्हिडिओ घेतलेला नाही, एक दोघी तिघींचाच घेतलेला आहे फक्त. तर अशा पद्धतीने आमचा हा आजचा वटसावित्रीचा जे कार्यक्रम होता किंवा जी आपली पद्धत असते त्याच पद्धतीने आम्ही वटसावित्रीची पौर्णिमा साजरी केली. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर काही शॉर्ट्सही मी शूट केल्या होत्या, तेही आपल्या चॅनलवरती ह्याच्या अगोदर अपलोड केलेले आहेत, त्यालाही छान असा प्रतिसाद दिलेला आहे. त्याचबरोबर इथं उखाणे वगैरे घेत होतो, तर उखाणे घेताना काय झालं, पाठीमागून गाड्या चालल्या होत्या रस्त्याने, तर त्याचा आवाज खूप असा किरकस येत होता व्हिडिओमध्ये, म्हणून तिथला उखाण्याचे व्हिडिओ जे आहे त्याचा आवाज मी बंद केला, कारण गाडीचाच आवाज पूर्ण येत होता तिथे आणि मुलं गोंधळ करत होती ते. तर आपला सगळ्यात जास्तीचा आवडलेला उखाणा म्हणजे मी आता तो उखाणा घेते बघा. वडाच्या झाडाची पूजा करून वडाच्या झाडाला गुंडळते सफेद धागा, सचिन रावांच्या जीवनात राहू दे सदैव माझी जागा. हा आपला सगळ्यात व्हायरल गेलेला उखाणा आहे. तर छान असा उखाणाच्या व्हिडिओला सपोर्ट केला त्याबद्दल धन्यवाद. तर ह्यापुढेही आपले उखाण्याचे व्हिडिओ असू द्यात किंवा आता नंतर गौरी गणपतीचे सर्व प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होतात. तर ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नाही ना, त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजेच व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि छान असे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. चला तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सांगाच, पण त्याचबरोबर माझ्या मुलीने केलेली मेकअप आणि आपल्या चॅनलवरती केलेल्या शॉर्ट्स तुम्हाला कशा वाटल्या तेही कमेंट करून सांगा, कारण मी जास्ती अशा शॉर्ट्स बनवत नाही, मोजक्या शॉर्ट्स असतात माझ्या चॅनलवरती. तर तुम्हाला माझे कोणते व्हिडिओ पाहायला आवडतात तेही कमेंटमध्ये सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. Bye bye.